इंग्रजांनी भारतात रेल्वे आणली असं आपल्याला लहानपणापासून सांगितलं जातं, पण ही माहिती अर्धवट आहे. इंग्रजांनी फक्त रेल्वेची संकल्पना भारतात आणली, पण भारतात रेल्वे सुरू करण्याचं क्रेडिट हे एका भारतीय व्यक्तीचंच आहे. आज लाखो लोक दररोज रेल्वेनं प्रवास करतात, पण भारतातली पहिली रेल्वे सुरू करणारे आणि त्यातून प्रवास करणारे पहिले भारतीय फार कमी जणांना माहिती आहेत. तब्बल 172 वर्षांपूर्वी भारतीय रेल्वेचा पाया घालणारे पहिले भारतीय कोण आणि त्यांचा भारतीय रेल्वेसोबतच मुंबईच्या जडणघडणीत किती मोठा वाटा आहे, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. 16 एप्रिल 1853ला पहिली भारतीय रेल्वे ठाणे ते बोरीबंदर म्हणजेच सध्याचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या मार्गावर धावली होती. दुपारी 3:30 वाजता ही पहिली रेल्वे बोरीबंदर स्टेशनहून ठाण्याकडे निघाली. साहिब, सिंध आणि सुलतान या 3 इंजिनांसह 14 डब्यांच्या झुकझुक गाडीनं हे 34 किलोमीटरचं अंतर पार केलं. त्यावेळी या ट्रेनमध्ये एकूण 400 प्रवासी होते. त्यात अनेक नामांकित ब्रिटिश अधिकाऱ्यांसह ज्या भारतीय व्यक्तीनं प्रवास केला त्यांचं नाव jagannath shankar sheth मुरकुटे म्हणजेच मुंबईचे nana shankar sheth. आता nana shankar sheth यांनी या पहिल्या रेल्वेतून प्रवास केला, फक्त एवढंच त्यांचं मोठेपण नाही, तर त्यांचा भारतीय रेल्वेच्या जडणघडणीत सिंहाचा वाटा होता. भारतीय रेल्वेचा सध्या सुरू असलेला कधीही न थांबणारा प्रवास सुरू करण्यात nana shankar sheth यांचं फार मोठं योगदान आहे. भारतीय रेल्वेच्या विस्तारासाठी नानांनी त्या काळी आपली अमाप संपत्ती आणि सोन्यासारखी अमूल्य जमीन दान म्हणून दिली होती. जर त्यांनी त्या काळी हा दानशूरपणा दाखवला नसता तर इंग्रजांना भारतात रेल्वे सुरू करण्यात मोठ्या अडचणी आल्या असत्या. आज भारतीय रेल्वेचं जाळं संपूर्ण भारतभर पसरलंय. एकूण 69,181 किलोमीटरचं रेल्वेचं जाळं देशात आहे. पण भारतीय रेल्वेचं बीज रोवण्यात nana shankar sheth यांनी दिलेलं योगदान कधीच विसरता येणार नाही. कोण होते हे nana shankar sheth? तर jagannath shankar sheth मुरकुटे म्हणजेच nana shankar sheth यांचा जन्म 10 फेब्रुवारी 1803 रोजी झाला. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड हे त्यांचं मूळ गाव. nana shankar sheth याच टोपण नावानं त्यांना लोक ओळखत असत. त्यांचा वडिलोपार्जित जवाहिराचा व्यवसाय होता. एकेकाळी अर्ध्या मुंबईचे मालक म्हणून त्यांची ओळख होती. नानांनी त्या काळात भारतात समाज सुधारणेचं मोठं कार्य केलं. मुंबईचे शिल्पकार म्हणूनही त्यांची ओळख सांगितली जाते. शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, धार्मिक अशा सर्व क्षेत्रात नानांनी त्या काळी उल्लेखनीय असं कार्य केलं. भारतातील विशेषतः त्या काळच्या मुंबई प्रांतातील समाज सुधारणेच्या कार्याचा नारळ नानांनी वाढवला. एल्फिन्स्टन हायस्कूल आणि एल्फिन्स्टन कॉलेजची स्थापना, मुंबईतील जे जे रुग्णालयाच्या उभारणीत मोठा वाटा, मुंबईतील पहिल्या लॉ कॉलेजची स्थापना, मुंबईतील नामवंत जे जे स्कूल ऑफ आर्ट्सच्या स्थापनेसाठी पुढाकार, भायखळ्यातील वीरमाता जिजाबाई उद्यान अर्थात प्रसिद्ध अशी राणीची बाग उभारण्यात nana shankar sheth यांचं मोलाचं योगदान होतं. त्यामुळंच लोकाग्रणीतील पहिले अशी त्यांची ख्याती होती. बुद्धी, विद्वत्ता आणि कर्तृत्व यांचा ते महामेरू होते. त्यांच्या उत्तुंग अशा कार्याचा अनेक इतिहासकार आणि साहित्यिकांनी गौरव केलाय. आचार्य अत्रे यांनी त्यांना मुंबईचा अनभिषिक्त सम्राट असं म्हटलंय. इंग्रजांवरही नानांचा चांगलाच वचक होता. ब्रिटिश सरकारनं त्यांना जस्टिस ऑफ the peace ही पदवी बहाल केली होती. जनतेला न्याय देण्यासाठी राजानं नेमलेला प्रतिनिधी असा या पदवीचा अर्थ होता. आपल्या या पदाचा उपयोग करून नानांनी जनतेचे अनेक प्रश्न सोडवले. नानांना आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणून सुद्धा ओळखलं जातं.
आज भारतीय रेल्वेचं जाळं चांगलंच विस्तारत आहे. काळानुरूप रेल्वेमध्ये असंख्य बदल करण्यात येत आहेत. प्रवाशांना अत्याधुनिक सेवा देण्यासाठी रेल्वे प्रशासनाकडून प्रयत्न करण्यात येत आहेत. हजारो स्थानकं, करोडो प्रवासी असलेली भारतीय रेल्वे जगभरात नावाजलेली आहे. पण तिची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या नाना शंकरशेठ यांचा रेल्वेला विसर पडल्याची खंत अनेकदा मांडली जाते. आता मुंबईतल्या मेट्रो स्टेशनला त्यांचं नाव देण्यात आलं असलं तरी मुंबईतील मुंबई सेंट्रल स्थानकाला नाना शंकरशेठ यांचं नाव देण्याची मागणी गेली कित्येक वर्ष करण्यात येते, पण अजूनपर्यंत या मागणीला हिरवा कंदील मिळालेला नाही. मुंबई सेंट्रल रेल्वे स्टेशनला नाना jagannath shankar sheth असं नाव देण्यात यावं अशी शिफारस राज्य सरकारकडून केंद्र सरकारला करण्यात आली आहे. 14 जुलै 2025ला विधानसभेत याबाबत ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी ही मागणी केली होती. आशिया खंडात आणि भारतात पहिली रेल्वे आणण्याचं काम jagannath shankar sheth यांनी केलं. त्यांचं नाव मुंबई सेंट्रल रेल्वे स्टेशनला कधी देणार असा प्रश्न जाधव यांनी सभागृहात केला होता. त्यावर उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले,
जगन्नाथ nana shankar sheth यांचं मुंबईच्या जडणघडणीमध्ये खूप महत्त्वाचा वाटा आहे. केवळ रेल्वेच नाही तर वेगवेगळ्या प्रकारच्या नवाचारांमध्ये jagannath shankar sheth हे नाव अतिशय अग्रणी आहे. आणि म्हणून मागच्याच काळामध्ये जेव्हा शिंदे साहेब हे मुख्यमंत्री होते त्यावेळी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने या संदर्भातला प्रस्ताव की त्यांचं नाव हे मुंबई सेंट्रल जे काही स्टेशन आहे त्याला द्यावं असा प्रस्ताव तयार केला, तो मान्य केला, त्याची प्रक्रिया पूर्ण केली आणि तो केंद्र सरकारकडे आपण पाठवलेला आहे. तो तिथे अंतिम निर्णयाकरता प्रलंबित आहे, त्याचा पाठपुरावा करण्यात येईल.
आता मुंबई सेंट्रल रेल्वे स्टेशनला नाव कधी मिळणार हा प्रश्न जरी असला तरी मुंबईच्या आणि मुंबईची लाईफलाईन असलेल्या रेल्वेच्या इतिहासात nana shankar sheth यांचं नाव अजरामर आहे, एवढं मात्र नक्की. तुम्हाला nana shankar sheth यांच्या योगदानाबद्दल काय वाटतं, ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी HBT मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.